तर इथं मी उभा आहे, काहीच होत नाही. आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅवेट दाखल करणार आहोत, त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, काही काळजी करायचं कारण नाही. उद्या परत मी आलो ना आज, उद्या परत कोणतरी येईल. जे जे लोक साहेबांना अडचणीत आणतात, बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोळं करून टाकतील, म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही. हे सोपा विषय, आपण हे बोगस धंदा करत नाही, आपल्या करायची गरज नाही. हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाहीये. जे बोललं ते करून दाखवलं. आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं, मी म्हणतो हे बाबांनी केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं, हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं. बाबांनी जेव्हा पाहिलं कोण कुठं जात नाही, फुल उत्पादक इथंच आहेत, फुल विक्रेते इथंच आहेत, बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहेत. त्यामुळे काही बदल होणार नाही. आजची ही सकाळ आपल्या राहत्या तालुक्याच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचं, सर्वांच्या प्रार्थनेचं आणि सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाचा विजय आज झालेला आहे. या निमित्ताने मी मुद्दामून सांगतो, अनेक तर्क वितर्क लावले जात होते, अनेक चर्चाही झाल्या. माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सदर पूल चालू करण्यासंदर्भात तत्कालीन महसूल मंत्री व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेल्या पुढाकाराच्या माध्यमातून कमिटी स्थापन झाली आणि कमिटीने दिलेल्या सूचनेनुसार ठराव झाला आणि त्या ठरावाला आम्ही मान्यता देत आहोत, असं स्पष्टपणे उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे जी लीड मला वाटत होती की पंच्याहत्तर पर्यंत राहील, ती आता आज एक लाख झालेली आहे. हे जे त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करत होते, विजय हा सत्तेचा असतो, विजय हा निष्ठेचा असतो. आणि माझी आता फक्त एकच विनंती आहे की आज आपल्याला काल झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना अवघे आता चार दिवस राहिलेत मतदानासाठी, यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम कोणाच्या आणू नका. आपण अगोदरच शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने राहत शिर्डी शहरामध्ये राहता आणि पंचकृषीमधून आलेल्या फुल विक्रेत्यांसाठी जागा निश्चित केली. तिथं पत्र्याचं शेड, पेव्हिंग ब्लॉक आणि तुमच्या हक्काची मालकीची जागा त्या ठिकाणी आपण देत आहोत. आता ज्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ज्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, काल जी मान्यता मिळाली ती ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ला मिळाली आणि त्या ठरावामध्ये समाधीवर फूल चालू करण्यासंदर्भातचा ठराव होता, ज्याला आज मान्यता मिळून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला एक बैठक शेतकरी राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, शिर्डी संस्थांच्या कामगार पतपिढी आणि संस्थांचं व्यवस्थापन अशा सगळ्यांची एकत्रित बैठक घेणं आवश्यक आहे. या बैठकीमधून झालेल्या निर्णयानुसार मग आपण पुढे ठरवू की जर फुल विकत घ्यायचे असतील कृषी उत्पन्न बाजार समितीने तर त्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबायची, ती विकत घेऊन कामगार पतपिढीला जर द्यायचं ठरलं तर ते कशा प्रकारे ते देतील आणि कामगार पतपिढीने भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपले फुल विक्रेते आहेत या शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आज फुल विकून धंदा पोहतो त्यांना देखील कसं उत्पन्न निर्माण होईल, असे पाच घटकांची एकत्रितपणे बैठक घेतल्यानंतर तो सगळा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागला जाईल. घाई गडबड आपल्याला करायची नाहीये कुठल्याही प्रकारे. आता आपण या सगळ्या विषयामध्ये आता निकाल लागलाय, त्यामुळे आता चालू झालंय. चालू झालं म्हणजे आता काही लोक म्हणते नाही मग फुलं तर कुठे दिसेना. काही लोक कधी समाधानी असू शकत नाही आणि मी त्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणार नाही. ते भाषणामध्ये पहिलं म्हटलं सोयाबीनला भाव नाही, आपण हमी केंद्र सुरू झालं. ते म्हणले यांनी फुलहार बंद केले, फुलहार सुरू झाले. तर ते जे जे बोलतायत ते बाबा आपोआप सोडत चालले. ते साईबाबांचा आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे आता काय फार निवडणुकीमध्ये राहिलं नाही. मला दुःख व्हायचं कशासाठी की जे आपले कार्यकर्ते होते या फुल मार्केटमध्ये त्यांना बोलायला जागा नव्हती, त्यांना लोकांचं ताणे ऐकायला लागायचे, लोक त्यांना बोलायचे, पण आपला कार्यकर्ता गप होता. पण आता अशोकराव आणि गिरमे सगळे, आता आपल्या लोकांनी गप राहायचं नाही. हा विजय आपला आहे. आता लोकांना या ठिकाणी सांगायचंय हे जे चालू झालंय हे नामदार राधाकृष्ण साहेबांमुळे चालू झालंय. या ठिकाणी सांगायचंय हे जे चालू झालंय हे नामदार राधाकृष्ण साहेबांमुळे चालू झालंय आणि म्हणून हे पुरावा जो आहे तो त्या ऑर्डरमध्येच दडलेला आहे. एकोणावीस नंबर पॉईंट ऑर्डर काढा आणि एकोणावीस नंबर पॉईंट वाचा, म्हणजे विषय संपला. आपल्याला मी तुम्हाला बोलायला मुद्दा देतो. आता त्या प्रक्रियेनुसार माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता याला मीटिंग लावावं लागेल. आचारसंहिता असल्यामुळे ही लगेच मीटिंग चार दिवसामध्ये घेणं शक्य नाही. आज जर चुकीची घाई गडबडीत आपण मीटिंग घेतली किंबहुना चुकीचा निर्णय झाला तर सगळ्यांना नुकसान होता कामा नये. म्हणून निवांत आपण कुठे जातोय, आमदार कोण आहे माहिती, कोण राहणार ते माहिती, सरकार आपलं आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री परत आपणच आहोत.
शंभर टक्के
त्यामुळे कोण कुठे जात नाही. फुल उत्पादक इथंच आहेत, फुल विक्रेते इथंच आहेत, बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहेत. त्यामुळे काही बदल होणार नाही. आपण सगळेजण त्या ठिकाणी आनंद उत्साहामध्ये आज जो विश्वास तुम्ही ठेवला, प्रदीर्घ संघर्ष करावा लागला, वर्षभर न्यायालयीन लढा उभा केला, कृषी उत्पन्न बाजार समितीने दोन शेतकऱ्यांमार्फत आपली केस लढवली, त्या ठिकाणी वकील दिले. आज जे भाषण करतायत की आमच्यामुळे सुरू झालं, मला तुम्ही सांगा, त्यांना विचारा की तुम्ही कोणता वकील दिला होता सांगा.
कोणी याचिका केली होती, कोणी खर्च केला न्यायालय लढाईसाठी? ते सगळी भंपगिरी आहे. त्यामुळे आता प्रत्येकाने जनजागृती करा. सगळ्यांना सांगा की वीस तारखेला जेव्हा आपण जाऊ आणि आतमध्ये मतदान केंद्रामध्ये एक नंबरचं बटन हे आपल्या साहेबांचं आहे. खालचे चेहरे पाहू नका, हे सगळे बाद झालेले आहेत, यांच्याकडे काही नाही तुम्हाला देण्यासाठी, हे तुम्हाला काही देऊ शकत नाहीत. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, राहता तालुका फुल उत्पादकांच्या भविष्यासाठी. आणि एवढंच नाही, पण आपण या राहत्या तालुक्याच्या फुल उत्पादकांसाठी अवघ्या पुढच्या एक वर्षामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सगळ्यांना कुठलंही फार नॉमिनल, म्हणजे कुठलं म्हणजे माझा तर प्रयत्न काहीच घेऊ नये, पण नॉमिनल भाड्याने देखील तुमच्या स्वतःच्या माल साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आपण तुम्हाला देऊ, हे पण तुम्हाला सांगतो. आता हे कोण देऊ शकतं? हे फक्त आपण करू शकतो. त्यामुळे आपले जे लोक बिचारे गप होते या फुल मार्केटमध्ये, ज्याला म्हणतो ना तोंड दाबून बुक्क्याचा मार होता, आता आवाज बाहेर काढा. आता आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय, ती ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा उल्लेख आहे, कोणाचा पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, तुमच्या ग्रुपवर टाका. माननीय उच्च न्यायालयांनी देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे, हे ऑर्डरमध्ये नमूद केलं. त्यामुळे साहेबांचंच नाव ऑर्डरमध्ये असल्यावर बाकी त्यांचं नाव आहे का? अहो यांचे अहो यांचे नाव कुठे दिसत नाही,
हे फक्त बोलतील फक्त.
त्यामुळे
येणार पण नाही त्यांचे नाव.
की हे डिझाईन तयार केली, काय फोटो वोटो टाकून असं तसं, मी तुम्हाला कोर्टाची ऑर्डर टाकतो, संपला विषय. कोर्टाची ऑर्डर तर चुकीची नाहीये, कोर्टाच्या ऑर्डरमध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या, हे सोपा विषय. आपण हे बोगस धंदा करत नाही, आपल्या करायची गरज नाही. हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाहीये. जे बोललं ते करून दाखवलं. आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं, मी म्हणतो हे बाबांनी केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं, हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं. बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली, आणि जे जे लोक साहेबांना अडचणीत आणतात, बाबांना हे माहिती आहे की हे बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोळं करून टाकतील, म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही. हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, जे दुःख आमच्या बरोबर सहन केलं, आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं, तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही, त्या निष्ठावंत फुल उत्पादकांचा आज विजय आहे. मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि म्हणून आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आता तुम्ही पहा, उद्या परत मी आलो ना आज, उद्या परत कोणतरी येईल.
दादा, कोणी आलं तर त्यांना प्रतिसाद नाही.
सगळे सुज्ञ आहे दादा, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती नाही, सगळे सुज्ञ आहे.
हे काम कोणी केलं हे आम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. हा, हे तेवीसच्या सकाळी उठायचे सुद्धा नाही दादा, हे तुम्हाला सांगतो.
तर या त्यामुळे आता लगेच असं अपेक्षा धरू नका की लगेच होईल. आपण दिवात म्हणून मला घाई करायची नाहीये. निकाल आपल्या हातात आहे, फुलाला परवानगी मिळालेली आहे. घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा चार दिवस अजून शांतता धरू. प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, जे तुमच्यामधले असतील चार प्रमुख, ज्यांचं प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी, एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे व्हाईस चेअरमन. मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचंय, बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं, सरकार आपलं आहे आणि त्यामुळे कोण कुठे जात नाही. प्रॉपर बसून कशा प्रकारे भाव ठरवला जाईल, कशा प्रकारे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, कशा प्रकारे बाजार समिती बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये, पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल, त्याचंही घर चाललं पाहिजे, तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांना देखील अडचण येता कामा नये. यासाठी एक नियमावली बनवावं लागेल. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत. तर शांतता घ्या, निवांत बसा, आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळं एक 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 करून मार्गी लावतो. आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग ते आपला नुकसानाचं ठरायला नको, कारण की भाव तुमचं फुलाचा भाव दिवसातून तीनदा भाव बदलतो,
बदलतो, बरोबर आहे. एका तासात तीनदा बदलतो.
पाच पाच मिनिटामध्ये, म्हणून ती गडबड होतो नको. आपण जर गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्या. एकवीस तारखेला उंडऱ्यावर आपण एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला जसं वेळ मिळेल, मी सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनवून आपण आपलं पुढे जाऊ. तर एवढे वर्षभर थांबलेत, अजून थोडा काही एक दोन दिवसाचा विषय फक्त राहिलेला, काही अडचण नाही.
चार पाच
घाई गडबड अजिबात करायची नाही. आपल्या हिताचा प्रश्न आहे, आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे. आता पूल चालू होण्याचा आदेश झालाय, त्यामुळे आता कोणी परत मागे जाऊ शकत नाही. आणि जरी कोणी उद्या एखादा हुशार माणूस कोर्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो समजा, असं धरून चला एक एक टक्का, तर इथं मी उभा आहे, काहीच होत नाही. आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅवेट दाखल करणार आहोत, त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, काही काळजी करायचं कारण नाही. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. ताकदीने उभे राहा, ताकदीने लढा आपल्या भवितव्यासाठी. एक नंबरचं बटन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मताधिक्य आपल्या साहेबांना मिळावं. एक लाख आपलं लीडचं टार्गेट आहे, ते तर पोहोचायचं आहे. हे उत्तर आपल्याला द्यायचं. लोक म्हणतात नाही नाही नाही, यावेळेस पन्नास, यावेळेस पंच्याहत्तर, आपलं एक लाख टार्गेट, पासष्ट नव्वद आणि नव्वद आता एक लाख, हेच टार्गेट आपलं असलं पाहिजे.
एक लाख एक लाख अकरा हजार माननीय नामदार साहेबांचा.
या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.